साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील खटकळी परिसरामधील रहिवासी असणाऱ्या 30 वर्ष तरुणाचा विजेच्या मुख्य तारेला स्पर्श होऊन झटका बसल्यानं जागीच मृत्यू झालाय. शनिवारी सकाळी 10 वाजता ही घटना घडली आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. खटकळी येथील रहिवासी असलेला मनोज दामोदर उमाप हा झाडं तोडण्याचे तसेच मोलमजुरीचं काम करत होता. शनिवारी देवळाली प्रवरा येथील राजवाडा चौकामध्ये नारळाची फांदी तोडत असताना विजेच्या मुख्य प्रवाह असणाऱ्या तारेला मनोज याचा चुकून हात लागला. त्यामुळे तीव्र शॉक बसून तो जागीच खाली पडला. त्यानंतर त्याला तातडीनं रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेमधनं राहुरी ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. दरम्यान वैद्यकीय सूत्रांनी मृत म्हणून घोषित केलाय. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. या ठिकाणी दासू पठारे, पिंटू थोरात, कुमार भिंगारे, सचिन घोरपडे, प्रेम गायकवाड यांनी मदत कार्य केलंय. मयत मनोज याच्या पश्चात आई, वडील, 2 भाऊ, पत्नी, 2 मुलं असा परिवार आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
माझा भाऊ सकाळी 7, 7:15च्या घराच्या बाहेर पडला. सुरेश पंडित हा माणूस कालपासून माणसं शोधत होता काम करण्यासाठी. त्याची 2 झाडं आहे, नारळ झाडं, त्याच्यामुळं तो सकाळी गेला तिथं आणि MSEBला तिने काहीच सांगितलं नाही लाईट हाफ करा म्हणून. तो वर चढला आणि याला तुम्ही फाट्यापर्यंत पाचच्या फाटा तोडल्यावर त्याला शॉर्ट बसून तो काही स्पीडनं खाली आला, याचा जागेवर मृत्यू झाला. याला कारण फक्त तो सुरेश पंडितच राहणार, हिची पोलिसाला आम्ही सांगितलेलंच आहे, पण याचा ठामपणे पोलिसाला निर्णय करायला पाहिजे आणि सुरेश पंडितला आहे ना ताब्यामध्ये घेतलं पाहिजे, ही माझी विनंती.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.